केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलाय. प्रत्येक मराठी माणसासाठी ही आनंदाची बातमी तर आहेच, पण गेल्या अनेक वर्षाची मागणी पूर्ण झाल्यामुळे उत्साह देखील देणारी आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून मराठी माणसांनी जो लढा उभा केला त्याला प्रथम सलाम करूया. मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यावा ही मागणी करणं योग्य असलं तरी सोपं आहे, पण एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त होतो म्हणजे काय हे समजून घेण्याची वेळ आता खरोखर आली आहे. ज्या भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालाय त्या भाषेचं विद्यापीठ सुरू करणं आणि त्या ठिकाणी भाषाविषयक संशोधनावर सर्वाधिक भर देणं आता शक्य होणार. मराठी भाषेचं व्याकरण, त्यामधील नवे प्रवाह आणि संपूर्ण नव्या जगाची भाषा या दृष्टिकोनातून भाषेचा विकास कसा करता येईल याविषयीचा आराखडा तयार करणं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यामुळे अनुवादाची क्षेत्र विस्तीर्ण होणार आहेत. त्यामध्ये मराठीमधील सर्वोत्तम अशा 100 ग्रंथाचे अन्य 14 भारतीय भाषांमध्ये भाषांतर करून घेणे आवश्यक ठरणार. त्याचप्रमाणे अन्य भारतीय भाषांमधील 100 पुस्तकांचे मराठीमध्ये अनुवाद करणे आवश्यक ठरणार आहे. आधुनिक युगातील मराठी भाषेची विस्तीर्ण क्षितिजे या विषयावर सविस्तर चर्चा, संशोधन आणि अभ्यास घडणे आवश्यक ठरणार. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे इतके दिवस आपण बोलत होतो आणि स्वतःला भाग्यवान समजत होतो, पण आता खरोखर हे भाग्य आपल्या घराघरात पोचले, त्याचा नम्रपणे स्वीकार करूया आणि मराठी भाषेच्या वृद्धीसाठी, ती साता समुद्रपार पोहोचण्यासाठी पुढाकार घेऊन प्रयत्न करूया. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.